बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
कणकवली कुणाची ठरणार उद्या? ईव्हीएम रवाना. कणकवली नगरपंचायत निवडणुकीसाठी उद्या मतदान होत आहे. त्या पार्श्वभूमीवर ईव्हीएम मशीन मतदान केंद्रांवर रवाना झाले आहेत. कणकवली तहसीलदार कार्यालयातून ईव्हीएम व त्या अनुषंगाने साहित्य कणकवली शहरात मतदान केंद्रावर रवाना करण्यात आले आहे. नगरपंचायत निवडणुकीसाठी उद्या मतदान होणार आहे. निवडणूक निरीक्षक विवेक गोडके देखील कणकवलीत दाखल झाले आहेत. डी वाय एस पी घनश्याम यांनी देखील तहसील कार्यालयाच्या आवारात पोलीस बंदोबस्ताचा आढावा घेतला असून आठ अधिकारी, शहाऐंशी अंमलदार, अडुसष्ट होमगार्ड असे मिळून एकशे बासष्ट कर्मचारी पोलीस बंदोबस्तासाठी तैनात झाले आहेत. निवडणूक निर्णय अधिकारी दीक्षांत देशपांडे यांच्या मार्गदर्शनाखाली ही सर्व प्रक्रिया सुरू करण्यात आली.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokan now dot com.